नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या वितरणाला अखेर केंद्र सरकारला मुहूर्त सापडलेला आहे. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसानचा विसावा हप्ता सकाळी अकरा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येईल, अशा प्रकारची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी तीस जुलै म्हणजेच आज ट्विटरच्या माध्यमातून दिलेली आहे.
प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी दो अगस्त को ठीक ग्यारह बजे प्रधानमंत्री किसान सम्मान निधि की राशि आपके खाते में डालने वाले हैं।
पीएम किसानचा विसावा हप्ता मिळण्याचा मार्ग तर मोकळा झालेला आहे, परंतु यामध्ये एक मेख ही अजूनही शिल्लक आहे आणि ती काय आहे तर ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या अंतर्गत जो काही शेतकरी ओळख क्रमांक पत्र किंवा जो नोंदणी क्रमांक शेतकऱ्यांना दिला जातो, ज्याला आपण फार्मर I D म्हणतो, त्याचा आणि पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याचा काही संबंध आता असेल का? कारण की बहुतांश शेतकऱ्यांचे फार्मर I D हे काढण्यात आलेले नाही आहे. पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याचं त्याच शेतकऱ्यांना वितरण केलं जाईल ज्या शेतकऱ्यांचा फार्मर I D, ज्याला आपण शेतकरी ओळख क्रमांक म्हणतो, तो काढून पूर्ण झालेला असेल, त्यासाठीची नोंदणी झालेली असेल. अशा प्रकारची चर्चा ही मागच्या काही काळापासून आपण ऐकत होतो. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी राज्य सरकारकडून, कृषी विभागाकडून ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या अंतर्गत हा फार्मर युनिक I D अनिवार्य करण्यात आलेला आहे. पण आता विसाव्या हप्त्यासाठी या फार्मर युनिक I डीत काही सूट दिली जाणार आहे का? तर हो, पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याचं वितरण करताना ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या अंतर्गत जो काही फार्मर युनिक I D काढला जातो तो जर का शेतकऱ्यांकडे नसेल तरीही अशा शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता हा मिळणार आहे, अशा प्रकारची माहिती आता समोर येते. अर्थात याबद्दलची अधिकृत घोषणा ही अद्याप झालेली नाही आहे, परंतु सूत्रांचं असं म्हणणं आहे की ज्या शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या अंतर्गत काढण्यात आलेला शेतकरी ओळख क्रमांक नसेल त्या शेतकऱ्यांना सुद्धा पी एम किसानचा हप्ता हा विसावा वितरित करण्यात येईल. अर्थात एकवीसवा हप्ता सुद्धा अशाच पद्धतीने वितरित करण्यात येईल का, तर याबद्दल मात्र संभ्रम आहे. कारण की सध्या ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या अंतर्गत एक कोटीहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी करून त्यांचे फार्मर युनिक I D हे काढलेले आहेत, परंतु बहुतांश शेतकऱ्यांना अजूनही I D काढण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी ह्या येत आहेत आणि त्यामुळं केंद्र सरकारच्या पातळीवरती विसाव्या हप्त्यासाठी या ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या अंतर्गत काढण्यात येणाऱ्या फार्मर I D बंधनकारक करायचं नाही अशा प्रकारची चर्चा सध्या सुरू आहे आणि त्यामुळं केंद्र सरकार एक प्रकारे या विसाव्या हप्त्यासाठीही या ॲग्रीस्टॅक अंतर्गत काढण्यात आलेल्या शेतकरी ओळख क्रमांक पत्राला अनिवार्य करणार नाही अशा पद्धतीची शक्यता आता वर्तवली जाते आणि त्यामुळं शेतकऱ्यांसाठी अर्थात मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये साधारणतः आपण बघितलं तर त्र्याण्णव लाख शेतकरी हे पी एम किसानच्या योजनेसाठी पात्र आहेत. त्यापैकी साधारण आपण एकोणीसवा हप्ता बघितला तर एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना मिळाला होता. दोन लाख शेतकरी हे के वाय सी नसणं विविध कारणांमुळे त्यापासून वंचित राहिल्याचं केंद्र सरकारचा दावा आहे. पण आता हा जो काही विसावा हप्ता आहे त्यासाठी ब्याण्णव लाख शेतकरी हे अंदाजे पात्र असतील राज्यातले आणि त्यातील बहुतांश शेतकऱ्यांकडे अद्यापही शेतकरी ओळख क्रमांक नाही आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांची एक धाकधूक होती की आम्हाला तर फार्मर I D काढायचा आहे, परंतु त्या सर्व्हरवरती किंवा त्या पोर्टलवरती आमची नोंदणी होत नाही आहे, आमचा फार्मर युनिक I D आम्हाला अजूनही मिळालेला नाही आहे, अशा प्रकारची तक्रारही शेतकऱ्यांची होती. आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकरी ओळख क्रमांक जो आहे तो विसाव्या हप्त्यासाठी बंधनकारक नसेल, त्यामुळे या ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना साधारणतः पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याचा लाभ हा घेता येईल अशा प्रकारची माहिती आता समोर येते. अर्थात त्याच्याबद्दलची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही आहे. पी एम किसान योजनेतनं शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपये हे तीन टप्प्यामध्ये दिले जातात. दोन हजार अठरापासून केंद्र सरकार ही योजना राबवत आहे. दोन हजार अठरामध्ये ह्या योजनेची सुरुवात ज्यावेळेस करण्यात आली तेव्हापासून आत्तापर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत जर का आपण रेकॉर्ड बघितला या योजनेच्या अंतर्गत तर एप्रिल ते जुलैचा जो काही हप्ता असतो या दरम्यान दिला जाणारा तो हप्ता साधारणतः जून किंवा जुलैच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात दिला जात होता. परंतु आता मात्र एक नवीन रेकॉर्ड या योजनेच्या अंतर्गत तयार झाला आहे की ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत शेतकऱ्यांना या हप्त्याची प्रतीक्षा करावी लागलेली. दोन हजार तेवीसमध्ये सत्तावीस जुलै ही तारीख होती, ज्यामध्ये उशिरात उशिरा सत्तावीस जुलैपर्यंत हा हप्ता देण्यात आलेला होता एप्रिल ते जुलैचा. परंतु आता मात्र एप्रिल जुलैचा जो काही हप्ता आहे तो थेट ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जातोय. त्यामुळे ते एक प्रकारचं एक विक्रम या योजनेच्या अंतर्गत तयार होत आहेत. निधी जो आहे शेतकऱ्यांना देण्यासाठी त्यामध्ये विलंब केला जातोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांना प्रतीक्षाही करावी लागते आणि या प्रतीक्षेचाच फायदा घेऊन काही बोगस फसवेगिरी करणाऱ्या लोकांचाही सुळसुळाट या योजनेच्या अंतर्गत तयार झालेला आहे. तुम्हाला पैसे मिळवून देतो असं म्हणून किंवा फेक मेसेजेस पाठवून चुकीच्या लिंक, फेक लिंक ह्या पाठवून शेतकऱ्यांना जाळ्यात सुद्धा गोवलं जातंय. त्यामुळं शेतकऱ्यांचा एक संभ्रम तर निर्माण झालेलाच आहे, परंतु शेतकऱ्यांच्या मागं या सगळ्यापासून आपल्याला सातत्यानं सावध राहायचंय. आता पी एम किसानच्या विसाव्या हप्त्याचं वितरण हे दोन ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथे होईल अशी माहिती समोर आलेली आहे आणि त्यामुळं आता पी एम किसानचा जो काही हप्ता आहे विसावा त्याची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. पी एम किसान योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय? दोन ऑगस्ट हा जास्तीत जास्तच उशीर झाला आहे असं वाटतंय का? कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की व्यक्त करा.